नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज होता आमच्या इकडे बाजार. तर सोमवारचा बाजार भरतो आमच्या इकडे. तर आम्ही बाजारामध्ये मस्त असे मी माळवं आणलं होतं. तर हे माळवं मी आता मस्त निवडून घेते. तर माळवं खूप महाग होतं, सर्व 30-30 रुपये पावच होतं, कारण पाणी जास्त पडायला तर त्याच्यामुळे माळवं खूपच महागाई वाढली, त्याच्यामुळे खूप महाग महाग माळवं होतं. टमाटे 30 रुपये पाव, मिरच्या 30 रुपये पाव, गोबी 30 रुपये पाव, आलू, सर्वच माळवं महाग होतं. तर आता काही स्वस्त राहिलं नाही, सर्व काही महागच आहे. तर मी सर्व माळवं असं निवडून घेतलं. मिरच्या एका दुड्डीमध्ये, पुन्हा भेंडी मिरच्या सर्व असं काढून घेतलं, सर्व माळवं निवडून घेतलं, माळवं निवडलं. आलू आणले होते मी अर्धा किलो, टोमॅटो अर्धा किलो आणले होते, भेंडी अर्धा किलो आणली होती. नंतर मी वालाच्या शेंगा आणल्या होत्या पाव किलो. आता बाजारामध्ये खूप महागाई आहे, तर सर्व काही महागच मिळत आहे. टोमॅटोला भाव जास्त आहे, आलूला भाव आहे, म्हणजे सर्व पाणी जास्त पडायला त्याच्यामुळे सर्वच महागाई झाली आहे. नंतर मी आवळा आणला होता, तुळशीच्या लग्न लावायचं होतं, तर मस्त असं मी आवळे आणले होते. तर 10 रुपयाला एक आवळा होता, तर मी 10 रुपयाला एक आवळा होता, तर मी असे 3 आवळे आणले होते. मला आवळा लय खूप आवडतो खायला, त्याच्यामुळे मी 3 आवळे आणले होते. तर तुळशीच्या लग्नामुळे ते आवळे महागच होते. तर मी सर्व माळवं निवडून घेतलं आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.